असं तुम्हाला कधी चार वर्षात असं जाणवलं की बाबा एक वर्ष रिझल्ट आला मॉलिक्युलचा किंवा एक वर्ष आला?
चार वर्षात तर आपला प्लॉट फेलच नाही आहे. म्हणजे ह्या वेळेस इतका म्हणजे पाऊस होता तरी पण प्लॉट चांगले आहेत.
ओके, हा, चांगलं
म्हणजे तर बाकी प्लॉट बघायला गेलं तर डांबरे आहे, कोण आहे म्हणजे कुजवा आहे, असा काही विषय नाही, प्रॉब्लेम नाही.
कुजवा आहे, ही तुमच्यात प्रॉब्लेम नाही कुठे सुद्धा. किंवा अं, हे करत असताना तुम्हाला ह्या प्लॉटमध्ये क्वालिटी ही कशी वाटते मालाची?
क्वाल मालाची एक नंबर क्वालिटी क्वालिटी आणि साईज हे बघून रेट दिला जातोय.
साईज रेट दिला जातो. आता काय रेट? नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आज अ, आटपाडी येथे लेंगरेवाडी इथं आलेलो आहे डाळिंबीच्या प्लॉटवरती. तर अ, आज इथं प्लॉटची ह्या कटिंग चालू आहे. तर जे आपले काय स्टेप ऑर्गॅनिकाचे आणि स्टेप ग्रोचे जे काय मॉलिक्युल इथं यूज केलेलं आहे किंवा त्यांचा स्टेप ऑर्गॅनिका जे काय मॅनेजमेंट आहे, अ, सुधाकर जाधव यांच्या नियोजनाखातीर हे प्लॉट हे केलेलं आहे पूर्ण ऑर्गॅनायझेशन. तर आपण जे कोणते कोणते मॉलिक्युल विचार आधी विचारूया वापरलेत. सर तुमचं नाव,
माझं नाव आनंदा बिरा लेंगरे, लेंगरेवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
गाव, Mobile number?
म शहाण्णव सदोतीस सत्तर एकोणतीस एकसष्ट.
सर तुम्ही जी अ, ह्या प्लॉटला पहिल्यापासून कळीच्या स्टेजपासून आतापर्यंत स्टेप ऑर्गॅनिकाचे कोणते कोणते मॉलिक्युल वापरले?
स्टेप ऑर्गॅनिकचं आपण व्यायाम वापरले, सोडो वापरले, ट्रायको, त्याच्यानंतर सिल्कवेअर वापरले,
सिल्क्युर वापरले, परत रेनकॉल वापरले,
रेनकॉल वापरले, ग्लुकॉन के वापरले,
श- अ, आपलं P H B K response रिस्पिंग
P S B K S वापरले, बायोबस्ट वापरले.
बायोबोस्ट. तर बऱ्यापैकी सर्व मॉलिक्युल चिलेटेड मधली रेंज पण वाहिनी वापरलेले आहे. तर तुम्हाला ते मॉलिक्युलचे रिझल्ट कसे वाटले?
नाही, रिझल्ट चांगले आहेत एक नंबर. हे समजा समजा ग्लुकॉन के असेल तर त्याच्यामध्ये आपण ते सेटिंग पिरियडला आपण त्याच्यामध्ये दिलं होतं.
ओके, तर जे अं, तुम्ही आज किती वर्ष झाले हे मॉलिक्युल वापरता?
चार वर्ष झालं आपण वापरतोय.
चार वर्ष. असं तुम्हाला कधी चार वर्षात असं जाणवलं की बाबा एक वर्ष रिझल्ट आला मॉलिक्युलचा किंवा एक वर्ष आला?
चार वर्षात तर आपला प्लॉट फेलच नाही आहे. म्हणजे आता या ह्या वेळेस इतका म्हणजे पाऊस होता तरी पण प्लॉट चांगले आहेत.
ओके. आणि सर हा,
म्हणजे तर बाकी प्लॉट बघायला गेलं तर डांबरे आहे, कोण आहे म्हणजे कुजवा आहे, असा काही विषय नाही, प्रॉब्लेम नाही.
चांगलं कुजवा आहे, ही तुमच्यात प्रॉब्लेम नाही कुठे सुद्धा. आणि तुमचा आता मालाला रेट काय भेटलाय?
रेट आपल्याला दोनशे चाळीस रुपये भेटलाय पर के जी.
दोनशे चाळीस रुपये रेट भेटलाय. तर अं, शेतकरी बांधवांनो, ज्यांनी अं, ह्यांना रेट पण एकदम क्वालिटी आणि एकदम ही, आणि ज्यांनी माल घेतलाय त्यांनी यांनी पण आहेत, व्यापारी पण आहेत. सर तुमचं नाव, number, mobile number?
Suresh Vasant Aldar, Mobile number एक्क्याण्णव अडुसष्ट पंधराशे चार चौऱ्याण्णव.
तर आता तुम्हाला इतर तुम्ही प्लॉट घेत असताना किंवा अं, हे करत असताना तुम्हाला ह्या प्लॉटमध्ये क्वालिटी ही कशी वाटते मालाची?
क्वाल मालाची एक नंबर क्वालिटी क्वालिटी आणि साईज हे बघून रेट दिला जातोय.
साईज रेट दिला जातो.
हं.
आता काय रेटने ह्यांचा माल तुम्ही?
यांचा एकशे दोनशे चाळीसने घेतला आहे.
दोनशे चाळीस रुपये माल घेतलेला. तरी सर सकट साईज आणि साईज तुम्हाला आता काय भेटली साईज सरासरी
कमीत कमी आम्हाला ऐंशी टक्के साईज मिळाली.
ऐंशी टक्के साईज मिळाले. तर शेतकरी बांधवांनो, सांगण्याचं एवढंच तत्व आहे की योग्य मॅनेजमेंट आणि योग्य खतं वापरणं खूप गरजेचं आहे.
त्यासाठी तुम्हाला अं, जर योग्य मार्गदर्शन किंवा योग्य औषधं पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि तुमचा कॉन्टॅक्टमध्ये नंबर टाका. आम्ही अं, जे काय आमच्या मॉलिक्युलची माहिती आहे तुमच्या शेतावरती येऊन देऊ. नमस्ते.